श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 10 जून.
श्रीराम
श्रीराम जय राम जय जय राम. आपला व्यवहार परमार्थ घडतो तो सर्व त्याचे इच्छेने चालतो.
जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 10 जून. श्रीराम जय राम जय जय राम. आपला व्यवहार परमार्थ घडतो तो सर्व त्याच्या इच्छेने चालतो. असे झाले असते तर बरे झाले असते हे म्हणणे काही खरे नाही. जे होणे योग्य ते घडले व ते राम इच्छेनेच घडले. परमात्म्यानेच जी इच्छा केली त्याचे आड नाही कोणी आले. हा ठेविता विश्वास मनाला धीर वाटेल खास. माझे सर्व कर्माचा गुरुच सूत्रधार, सर्व सत्ता गुरुचे हाती, तेथे न चाले कोणाची गती. आपले जगणे जेथे भगवंताच्या हाती तेथे बाकीच्या गोष्टींची काय मिती. परिस्थिती कोणाचीही कितीही असली भली किंवा बुरी तरी परमात्म्याचेच हाती त्याची दोरी. न पडावे अभिमानाला बळी, राम इच्छा जाणावी सगळी. हा जरी असेल सिद्धांत तरी जपून वागावे व्यवहारात. आपला व्यवहार परमार्थ घडतो तो सर्व त्याच्या इच्छेनेच चालतो. म्हणून होणे जाणे भगवंताच्या हाती, आपण त्याला जावे शरणागती. चित्तात ज्याच्या राहिले समाधान तोच भगवंताचा आवडता जाण. ज्याचा विश्वास रामावरी त्याला समाधान स्वीकारी. माझे हित रामाचे हाती हा धरिता विश्वास, समाधान मिळत असे जीवास. आपण होऊन रामाचे जाण सदा राखावे समाधान. मी माझे करावे रामार्पण तेथे समाधानाचा अनुभव पूर्ण. आस ठेवावी रामापायी आनंदी समाधानी राही. अंतरी समाधान हेच आपले साधन जाण.
संसारात न पाहावे उणे पुरे, ठेवावे त्यात समाधान खरे. जशी जशी ज्यावेळी परिस्थिती तशी तशी असावी समाधान वृत्ती. ज्या स्थितीत ठेवील राम त्यात राखावे समाधान. चिंता अहंता ममता कोणी कारणा वाचून केले छळ कपट अपमान अथवा बोलिले शब्द बाण त्यात राखावे समाधान. समाधान देणे नाही दुसऱ्याच्या हाती, ईश्वर कृपेनेच त्याची प्राप्ती. जोवर संशयी झाले मन तोवर न होई समाधान. विषयास घातले खत जाण तरी कसे पावावे समाधान. जोवर दृश्याचे भान तोवर मनी न राहे समाधान. समाधानाची स्थिती उपाधिरहित असावी वृत्ती. कोठे ठेवावे मन जेणे मिळेल समाधान. समाधान नव्हे देहाचा गुण, मनाने व्हावे भगवंताचे आपण. पांडव झाले वनवासी पण अखंड राहिले भगवंतापाशी. पांडव भगवंताचे भक्त झाले, वनवास नाही चुकविता आले. त्यांनी केले भगवंताचे स्मरण, जेणे राखिले समाधान. आता झालो मी रामाचा, हा विचार ठेवावा साचा. ऐसे होऊन राही समाधान तेथेच पाही. सर्व करता राम हे ठेविता चित्ती, समाधान येते त्या परती. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला समाधानाविषयी सांगतायत. असं झालं असतं तर मला समाधान लाभलं असतं, खरा आनंद मिळाला असतं, असं म्हणण्यात काही तथ्य नाही. कारण मुळात सारं घडतं ते एका त्या ईश्वर कृपेनेच घडतं. अहो, या विश्वात एक पानही जिथे त्याच्या इच्छेशिवाय हलत नाही तिथे आपली काय गाथा. पण आपणच आपल्या मनाच्या कल्पना विलासात रमलेले असतो, नाही का? खरं तर यासाठी काय करायला हवं तर आपण आपल्याला पूर्णपणे त्या ईश्वर चरणी वाहणं गरजेचं आहे. हो, अगदी त्याच्या ठाई आपलं सर्वस्व अर्पण करणं गरजेचं आहे की भगवंता, माझं जे काही आहे ते तुझंच आहे आणि तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यात काहीही घडू शकत नाही, असं म्हणून सातत्याने त्याचं अनुसंधान साधणं आणि त्याचं नामस्मरण करूनच आपण समाधानाची प्राप्ती करू शकतो. कारण मुळात समाधान हा शरीराचा गुणधर्मच नाही, तर तो आपल्या अंतर्मनाचा गाभा आहे. आणि हा गाभा आपल्याला कधी लागू शकेल तर आपण आपलं सर्वस्व जेव्हा त्याच्या चरणी ठेवू तेव्हाच.
आणि याला महाराज सांगतात की आपली वृत्ती खरं तर बदलणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या वृत्तीत ते समाधान यायला हवं आणि यासाठी सातत्याने आपण त्याचं अनुसंधान साधायला हवं, त्याच्या नामस्मरणात राहायला हवं. जसं पांडवांनी केलं की पांडवांना सुद्धा वनवास काही चुकविता आला नाही, पण त्यात त्यांनी असमाधान मानलं नाही. त्यांनी सातत्याने भगवंताचं नामस्मरण केलं, त्याच्या सानिध्यात राहून त्याचं अनुसंधान साधलं आणि म्हणून त्यांचं समाधान टिकलं त्या तशा परिस्थितीतही. अशीच परिस्थिती आपण आपल्या भगवंताला आपलं सर्वस्व अर्पून त्याचं अनुसंधान साधून त्याचं नामस्मरण करून साधायला हवी, नाही का? तरच आपल्याला अखंड समाधान लाभू शकेल. असं अखंड समाधान तुम्हा आम्हा साऱ्यांनाच लाभो त्या गुरुकृपेने, त्या ईश्वर कृपेने, हीच त्याच्या चरणी प्रार्थना. आज वटपौर्णिमा या शुभदिनाच्या तुम्हा सर्वांना आनंदी, मंगलमय, गुरुमय शुभेच्छा आणि तुम्हा साऱ्यांसाठीच खास आनंदी अशी भरभरून गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.